20 वर्षीय तरुण जो बीफार्मसी करत होता, त्यानं मोबाईल हॅक झाल्याच्या भीतीनं आपलं जीवन संपवले. बंटी उर्फ किशन जितेंद्र सनेर असं मृत तरुणाचं नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की थाळनेरजवळ ताजपुरी गावात किशन सनेर हा आई वडिलांसोबत राहत होता. एकुलत्या एक मुलानं राहत्या घरी साडीनं आयुष्य संपवलं. मुलानं हे केल्याचं समजल्यानंतर त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला होता. डॉक्टरांनी 20 वर्षाच्या तरुण लेकराचा मृत्यू झाल्याचं सांगताच आई वडिलांचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. किशनचा मोबाईल अज्ञात व्यक्तीनं हॅक केला होता अशी माहिती आता समोर येते. त्याच्या मोबाईलमधून काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले होते. जेव्हा किशनला हे समजलं त्यानंतर तो नैराश्यात गेला. याच नैराश्यातून किशननं टोकाचं पाऊल उचललं असल्याची चर्चा आहे. किशनच्या आत्महत्या प्रकरणी थाळनेर पोलिसात नोंद करण्यात आली आहे. पोलीस अधिकारी शत्रुघ्न पाटील यांनी सांगितले की मोबाईल हॅकची माहिती समोर आली असून त्या दिशेनं चौकशी सुरू आहे. यासाठी किशनचे काही निकटवर्तीय आणि मित्रांकडे विचारपूस करण्यात येणार असून त्याचा मोबाईल देखील तपासला जाऊ शकतो. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.